निरागस आणि मनातल्या रामासोबत इमान जपणारी सोन्यानं बनलेली माणसं. साधारण 8-10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी विनावाहक विनाथांबा अशी सांगली कोल्हापूर बससेवा सुरू होती. बरोबर सकाळी 8 वाजताची बस मी पकडली. नवरात्र आणि त्यात शुक्रवार असल्यामुळे बसला बऱ्यापैकी गर्दी होती. माझ्या शेजारी 65 ते 70 वर्षाची वृद्ध महिला बसली होती. तिच्या पेहरावावरून ती सांगलीच्या कुठल्या तरी खेडेगावातनं आली होती हे कळत होतं. गाडी सुरू झाली. खिडकीतून येणारं गारं वारं मनाला आनंद देत होतं. साधारणतः हातकणंगले ओलांडल्यानंतर आजी मला म्हणाल्या, "वय दादा, मास्तर बरं नाही आलं अजून?" मास्तर म्हणजे कंडक्टर. मी म्हटलं, "आजी, ह्या गाडीला मास्तर नसतंय. गाडीवर लिवलंया की तसं." "आरं देवा, मग तिकीट?" "ते खालीच, STमध्ये बसायच्या आधीच काढायचं असतंय." "मग आता?" "तिकीट तपासायला वाटेत कुणी चढलं आणि पकडलं तर दंड भरावा लागेल. तरी पण आपण समजावू त्यांना की वाचायला नाही येत, त्यामुळं चढल्या तुम्ही." दुसरी इयत्ता पास हाय म्या. मोहरं बी शिकले असते, पण बाणं चुलीपुढं बशिवलं. ते मरू दे तिकडं. वाचाया येतंय मला. सांगली कोल्हापूर पाटी बघूनच तर चढले. गडबडीत बाकी नाय वाचलं. अहो आजी, आपण फक्त सांगू तसं. असं बी ते बेनं कुणाचं काय ऐकत नाहीत. तरी बी उगा वाईच खडा टाकून बघू. ते बी तपासणीसाठी आले तर मग बघू. 2 मिनिटं म्हातारी काहीच बोलली नाही. डोक्यावरचा पदर सावरत हळूच म्हणाली, "नशिबी गरिबी पुजल्या ते परवडलं, पण अडाणीपणाचा शिक्का लई बेकार." ह्या सगळ्या झांगडगुत्त्यात गाडी केव्हा कोल्हापूर स्टँडमध्ये शिरली कळलंच नाही. मी खिडकीतून डोकावून पाहिलं. बाहेर कुणी तपासणीचं नव्हतं. आजीला म्हटलं, "आजी, आता सोमडीत उतरा आणि इकडं तिकडं न बघता लगेच स्टँडच्या बाहेर पडा." आजी काहीच बोलली नाही. बाहेर पडल्यावर मी गाड्यावर मस्त चहा मारला. तेवढ्यात पुन्हा आजी दिसली. म्हटलं, "आजी, अजून इथंच?" आजीनं चोळीत खुपसलेली पर्स काढली. त्यातून एक तिकीट बाहेर काढलं आणि माझ्या हातात दिलं. आजीनं उतरल्यावर कोल्हापूर सांगली असं तिकीट विनावाहन विनाथांबाच्या काउंटरवरनं काढलं होतं. मना म्हणाली, टाक फाडून. म्या बाहेर आल्यावर फाडणारच होते. माघारी जाताना मात्र न इसरता आधी तिकीट काढीन. म्हटलं, "आजी, पैकं जास्त झालं असतील तर नाश्ता द्या हॉटेलात." आजी हसली, म्हणाली, "जिच्या दर्शनाला आले त्या अंबाबाईनं तिची जबाबदारी पार पाडली."
कुठलं गालबोट न लावता आणलं इथवर. वाटेत उतरवलं असते मला, पकडलं गेले असते तर. पण त्या अंबाबाईनं चार चौघात लाज राखली. दंड भरायक इतकं पैसं नाहीत, पण मग आता म्या किमान हाय तेवढं तिकीट काढून फाडून टाकलं म्हणजे झाला की रं हिशेब बराबर. आता जाताना मात्र इसरायची नाही तिकीट काढायला. महालक्ष्मीच्या दारात जायचं आणि ते बी कुणाची तरी लक्ष्मी लुबाडून, हे बरं नाही. मी काहीच न बोलता हातातलं तिकीट फाडून टाकलं. आजी गेली अंबाबाईच्या दर्शनाला. मी मात्र तिथनंच हात जोडले. ढीग इयत्ता गिरवल्या तरीही अशी नीतिमत्ता येतेच असं नाही, हे खरंच. असली गोड माणसं म्हणजे आपल्या समाजातली श्रीमंती आहे. एखाद्या वेळी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतीलही, तो भाग अलाहिदा, पण निरागस आणि मनातल्या रामासोबत इमान जपणारी ही लोकं, मातीशी घट्ट जोडलेली आपल्या महाराष्ट्राची मूळ ओळख म्हणजे ही सोन्यानं बनलेली माणसं.